Amit Shah बंद दाराआडची चर्चा बंद करा, हिंमत असेल तर मैदानात येऊन शिवरायांच्या साक्षीनं आम्हाला संपवण्याची भाषा करा, अशा शब्दांमध्ये Uddhav Thackeray यांनी Amit शहांना सुनावलंय. त्याचबरोबर संपवायचंच असेल तर जनता संपवेल, दिल्लीश्वर आम्हाला संपवू शकत नाहीत. maharashtra च्या दौऱ्यादरम्यान Amit शहांनी नाशिकमध्ये कार्यकर्त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे नाराज कार्यकर्ते फोडण्याच्या सूचना केल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या, त्याचा Uddhav Thackeray यांनी समाचार घेतलाय.
आणि जे मध्ये येऊन गेले एक 8-10 दिवसापूर्वी, ज्याला मी बाजार बुणगा म्हटलं, नागपूरमध्ये येऊन गेले. कोण येऊन गेले? हा, काय त्यांचं दुर्दैव असं आहे, एक 2 महिन्यापूर्वी पुण्यात येऊन गेले. थोड्या दिवसांनी माझा नेमका पुण्यातच कार्यक्रम ठोकला तिकडे. तिकडे मला म्हणाले होते औरंगजेब फॅन क्लबचे संस्थापक Uddhav Thackeray. म्हटलं मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेन तर तुम्ही Amit Shah नाही, तुम्ही अब्दाली आहात, अब्दाली, अहमद शाह अब्दाली. आणि 4 दिवसापूर्वी नागपुरात येऊन गेले, बंद दाराआड. काय उद्धव ठाकरेला संपवा, शरद पवारांना संपवा, त्यांचा पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ लेवलवरचे कार्यकर्ते फोडा. अहो Amit Shah जी, हे बंद दाराचे धंदे तुमचे सोडा. हिंमत असेल तर इकडे मैदानात या, शिवरायाच्या साक्षीने आम्हाला संपवण्याची भाषा करून दाखवा. पवार साहेबांना आणि मला संपवायला येतोय, संपवू देणार आहात? तुम्हाला मी सरळ सांगतो, मला संपवायचं असेल तर माझी जनता संपवेल, Amit Shah संपवू शकत नाहीत. या जनतेने सांगावं की उद्धव घरी बस, मी घरी बसेन. पण जर मला दिल्लीवरून सांगणार असतील हे घरी बस, तरी माझी जनता त्यांना घरी बसवेल. आणि हा लढा केवळ माझा नाहीये, हा लढा केवळ पवार साहेबांचा नाहीये, नुसता काँग्रेसचा नाहीये, हा लढा आपल्या सगळ्यांचा आहे.
Zee 24 Taas.